नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूर येथे 7 फेब्रुवारी रोजी आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन चव्हाटा युवक मंडळाकडून आयोजन. खानापूर येथील श्री चव्हाटा युवक मंडळ, निंगापूर गल्ली, खानापूर यांच्या वतीने 7 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारीपर्यंत आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून ही क्रिकेट स्पर्धा खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर तसेच माजी आमदार व बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अरविंद पाटील यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते व बेळगाव जिल्हा भाजपा युवा मोर्चाचे सेक्रेटरी पंडित ओगले यांनी चव्हाटा मंडळाच्या वतीने बोलावलेल्या पत्रकार परिषदेत माहिती सांगितली आहे. यावेळी चव्हाटा युवक मंडळाचे विनायक चव्हाण, सोमनाथ गावडे, सुहास गुळेकर, मानसिंग चौगुले, रजत सडेकर व आदी जण उपस्थित होते. पुढे सविस्तर माहिती देताना पंडित ओगले म्हणाले की,
खानापूर शहरामध्ये प्रसिद्ध असलेली आमची निंगापूर गल्ली, चव्हाटा ग्रामदैवत. चव्हाटा निंगापूर गल्ली म्हटल्यानंतर ती गल्ली पूर्वी आमची लाठी असो, लेझिम असो, कुस्ती आखाडा असो, सार्वजनिक कार्यामध्ये अग्रेसर असणारी आमची ती निंगापूर गल्ली आहे. आणि ते चव्हाटा युवक मंडळाच्या वतीनं येणाऱ्या 7 फेब्रुवारीला आमदार चषक माननीय आमचे खानापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठलअण्णा हलगेकर सरांच्या आशीर्वादाने चव्हाटा युवक मंडळाच्या वतीनं क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे. ते माहिती म्हणून सांगतो, या टुर्नामेंटला आपले खानापूर तालुक्याचे माजी आमदार अरविंद चंद्रकांत पाटील साहेब यांचं सुद्धा फार मोठं सहकार्य आणि आमच्या गल्लीमध्ये त्यांचं सुद्धा कायम सहकार्य असतंय. आमच्या कुठल्याही समाजकार्यामध्ये त्यांचं सुद्धा क्रिकेट टुर्नामेंटला सहकार्य असणार आहे. तर ती टुर्नामेंटचं पहिलं बक्षीस आहे 1 लाख रुपये आणि दुसरं बक्षीस आहे 50,000 रुपये. तर तुम्हाला माहिती आहे, आमदार साहेब आमदार व्हायच्या अगोदरपासून आमच्या खानापूर तालुक्याच्या सर्व शेतकरीच्या मुलांसाठी क्रीडाच्या माध्यमातून आपला खानापूर तालुका फार वर गेला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून प्रोत्साहन देण्यासाठी ही टुर्नामेंट आमदार चषक मलप्रभा क्रीडांगणावर ठेवलेलं आहे. त्याचं उद्घाटन 7 तारीखला सकाळी 10-10:30 दरम्यान मलप्रभा क्रीडांगणात होणार आहे. तर त्या उद्घाटनाला आपले आमदार हलगेकर सर असतील, त्याच्यासोबत आमचे भाजपचे वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष प्रमोदअण्णा कोचेरी, आमचे भाजपचे माजी अध्यक्ष संजय अण्णा कुबल आणि आपले लैला शुगरचे MD Sadanand Patil, नवीन नवनिर्वाचित अध्यक्ष बसू सानिको, गुंडोना तुपिनकटी, मल्लाप्पा मारिया व तसंच तुम्ही आमच्या चव्हाटा युवक मंडळाच्या वतीने त्या ठिकाणी फलक लावलेला आहे. त्या फलकावर सुद्धा मान्यवरांचे फोटो आहेत, नगरसेवक त्यामध्ये आहेत, काही समाजकार्य आहेत, त्यांनी सुद्धा त्या आमच्या आमदार चषकला चव्हाटा युवक मंडळाला सहकार्य केलेलं आहे. तर तुम्हाला मी याचे रूल्स सांगतो. ही जी टुर्नामेंट आहे ती खानापूर तालुका, बेळगाव ग्रामीण व तसंच उत्तर कर्नाटकाच्या खेळाडूंसाठी हे टुर्नामेंट आयोजन केलेलं आहे. तर मला वाटतंय खानापूर शहरामधून ऑल इंडियाचे 2 आयकॉन्स आणि खानापूर एक पंचायतमधून 3 आयकॉन, खानापूरच्या एक पंचायतमधून 3 आयकॉन आणि बेळगाव ग्रामीणमधून 2 आयकॉन, बेळगाव ग्रामांतर आणि आपलं उत्तर कर्नाटक त्याला कॅनरा क्षेत्र म्हणतो आम्ही, ते सुद्धा 2 आयकॉन, असं या ठिकाणी आयोजन आमच्या चव्हाटा युवक मंडळाच्या वतीने कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. तर तुम्हाला कुठल्याही प्लेयर्सला जर त्याची अधिक माहिती पाहिजे असेल तर आपले कार्यकर्ते विनायक चव्हाण, सोमनाथ गावडे, आपले सुहास गुळेकर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहेत फलकावरती. तर कृपा करून ज्या टीमांना जर संपर्क करायचा असेल तर आमच्या विनायक चव्हाण, सोमनाथ गवडे, सुहास गुळेकर व त्यांच्या कार्यकर्त्याशी थेट संपर्क करावं. आणि हा जो टुर्नामेंट होणार आहे हा थाटामाटात होणार आहे आणि 7 तारीखला ती सुरुवात होणार आणि 16 तारीखला ती समाप्ती होणार आहे. तर त्यामध्ये सुद्धा काही गडबड गोंधळ होणार नाही आहे आणि ही टुर्नामेंट यशस्वीरित्याने पार पडूया असं मी सगळ्या खानापूर तालुक्याच्या प्लेयरना विनंती करतो. नमस्ते. तर त्या ठिकाणी थोडे प्राईज ठेवलेले आहेत. मला वाटतंय हे बेस्ट बॅट्समन आणि बेस्ट बॉलरला टीव्ही ठेवलेली आहे आणि मॅन ऑफ the सिरीजला फ्रीज ठेवलेला आहे. परत final man of the match त्याला चांगली बॅट ठेवलेली आहे आणि एव्हरी मॅन ऑफ the मॅचला एक चांगली ट्रॉफी ठेवलेली आहे. तर ह्या सुद्धा सगळ्या प्लेयरने याचा लाभ घ्यावा. आणि मी सांगू शकतो प्रत्येक टीमाला एंट्री फ्री, सगळ्यांना माहिती आहे की एंट्री फ्री आकारली जाते, ती एंट्री फ्री आहे 5000 रुपये. तर प्रत्येक क्रिकेट खेळाडूंनी आमच्या खानापूर तालुका, बेळगाव ग्रामीण आणि उत्तर कर्नाटकच्या क्रिकेट प्रेमीनं याचा लाभ घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो. 31 तारखेच लास्ट डेट आहे, 31 तारखेच्या आत पुरे पैसे भरले पाहिजे.